माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी वडापाव आणलाय. रोज रोज आणत नाही, म्हणजे कधीतरी वाटतं ना काहीतरी घेऊन चालावं, कारण मी जात नाही आणि ते रोजच मार्केटमध्ये फिरत राहतात कामानिमित्त कशानिमित्त. तर भाजीपाला वगैरे सगळं ते आणतात, मी जातच नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं हे संपले आणि ते संपले, तर सगळं माझ्या घरात तेच आणतात. आणि मला वडापाव आवडतो, पण मला कधीतरीच आवडतो, म्हणजे रो सारखं म्हणजे हप्त्यातून पाहिजेच असं नाही. तर आता मी वडापाव खाणार आहे. आणि कधी कधी वाटतं ना आपल्या, मला वडापाव प्रचंड आवडतो, पण असं नाही का मी एका वेळेस सात आठ वडापाव खाऊ शकते. दोन तीन खाल्ले तरी होतं, पण ते गरम गरम पाहिजे आणि स्वाद एकदम भारी पाहिजे त्याचा. नाहीतर कसं काही काही वडापाव असतात तेल वगैरे चांगलं वापरत नाही, स्वादच नसतो, पैसे देऊनसुद्धा आपल्याला स्वाद भेटत नाही आणि आपण घरी बनवू शकत नाही. तर या वडापाव खायला. तर हा वडापाव आहे आणि आता मी याला खाणार आहे, जो माझा पसंतचा आहे. तर प्रत्येकाला जे महाराष्ट्रात राहतं त्याला प्रत्येकाला वडापाव आवडतो, हे मात्र नक्की. कारण आपल्या इकडं कचोरी, समोसा असं कोण जास्त खात नाही आहे, आपल्या इकडं वडापावच चालतो आणि वडापावच खातात. तर मला आवडतो वडापाव. आज मी कंपनीचा वेस्ट माल आला होता तिथं गेली होती आणि तिथून मी बरंचसं सामान आणलं आहे. तर त्याच्यातलंच हा आहे एक प्लास्टिकचे कागद, जे आपण याची क्वालिटी खूप छान आहे बरं का, म्हणजे असं जाडजूड आहे. जसं आता गावाला कसे घरं असतात, घरावर कागद घालतात, तसं घातलं तर अजिबात फाटणार वगैरे नाही किंवा पाणी अजिबात गळणार नाही, कारण असा जाड कागद आहे. आणि मग मी असा विचार करत होती का मला ह्याचा काय उपयोग करता येईल, तर मग मी म्हटलं का हा उन्हाळ्यामध्ये कोरडाय पापडाय करून आपण तेव्हा याचा उपयोग होईल बरं का. आथरून याच्यावर टाकायचं आणि काम झालं का पुन्हा धुवून ठेवायचं, कारण हा एकदम जाड जूड आहे, मस्त आहे. तर हा कंपनीचा वेस्ट माल होता त्याच्यामधला आहे. तर हा पहा किती मोठा कागद आहे, तर एवढा मोठा कागद असे मी दोन तीन आणलेत, कारण ते लोक फेकूनच देतात. तर मी म्हटलं आपल्या काहीतरी उपयोगाला येईल, तर मी घेऊन आली आहे. आणि अजून बरंचसं सामान होतं, म्हणजे इथं कंपनीचा वेस्ट माल येतो तर खूप सामान येतं त्याच्यामध्ये, तर तेच मी घेऊन आले. याच्यातले हा बघा एवढा मोठा कागद आहे आणि अजून सुद्धा मी दोन तीन कागदाचेच बंडल आणलेत. तर तुम्ही ह्या व्हिडिओत पाहत राहा शेवटपर्यंत, तुम्हाला कळेल मी काय काय घेऊन आली आहे. तर बा हे पण सेम तसेच आहे.
तर असं तिथं होतं, तर मग मी आणलं, म्हणलं आपल्याला उपयोगी येईल. अजून होतं म्हणजे बरं का तिथं असं लोखंड वगैरे येतं, पण आपण लोखंड वगैरे आणत नाही, कारण ते जे लोक असतात ते नंतर भंगारवाल्याला बोलवतात आणि ते लोक त्याचे पैसे देत असतील म्हणा काही, आणि मग ते घेऊन जातात. तर असं असं प्लास्टिकचं असं कागद होतं ते म्हणजे. आणि दुसरं पण म्हणजे ताडपत्री वगैरे पण येतं, पण सध्या आम्हाला ताडपत्रीची गरज नाही म्हणून मी फक्त हे असे पेपर आणले. आणि अजून मी आणलं होतं एक, माझ्याकडे एक चिकटपट्ट्या पण होत्या, जसं आपल्या घरात कधी लाईटीचं काम आलं तर आपल्याला चिकटपट्टी लागते, असं जरुरी मी घेऊन आली होती. तर एवढे कागद आणलेत मी. आता हे कशा कशाला उपयोग होणार आहे मला कळतंय एवढं. जेव्हा आपली उन्हाळ्याचे दिवस येतात ना, तेव्हा कुरडया पापड्या बनवायला हे कागद एकदम भारी, कारण हे धुता पण येतात आणि दिसायला पण छान दिसते. तर हे कागद मी कुठून आणले तेच तुम्हाला सांगणार आहे. तर आमच्या इथं कंपनीचा कचरा येतो, म्हणजे माझ्या घराच्या पाठीमागे दुसऱ्यांच्या इथं जागा आहे असं कचरा टाकायला. तिथं भरपूर कंपनीचं प्लास्टिक, फर्निचर, अजून बरेचसे म्हणजे ॲल्युमिनियमचं, लोखंड, लाकडं, वेस्ट माल असतो तो सगळा येतो. तर आम्ही मी ते बसायला पण आणले पाते, ते पण त्याच्यात येतं तसं. आणि हे कागदं पण आणलेत. तर लाकडं माझ्याकडे आहेत म्हणून मी लाकडं नाही आणले, बाकी काही ना काही आणता येतं, म्हणजे ते वेस्टच असतं, म्हणजे कोणी पण घेऊन जातात, तर आम्ही पण घेऊन येतो. पण माझा नवरा मला एवढं आणून नाही देत, तरी पण मी जे कामाचे चिकटपट्ट्या, हा चिकटपट्ट्या घेऊन आले मी. चिकटपट्ट्या पण भरपूर येतात त्याच्यात, जे आपण बाजारातून आणतो ना दहा पंधरा वीस रुपये पन्नास रुपये, तिथं ह्या कंपनीतून येतात, एकदम पॅकिंग असतात कधी कधी. तर मी ते चिकटपट्ट्या आणल्यात आणि हे कागद आणि ते बसायचं एवढं सामान घेऊन आले. लोक आपल्याकडं जी लक्ष्मी असते, म्हणजे दोन प्रकारच्या लक्ष्मी असतात, एक तर पैसा आणि एक झाडू. तर लोक झाडूला सुद्धा लक्ष्मी मानतात, लक्ष्मी पूजनला पूजा करतात. आणि आमचे बघा, आमचे पोरं लक्ष्मीला डायरेक्ट घराच्या बाहेर उभं केलं आहे, म्हणजे घराच्या बाहेर टाकून दिलं आहे. तर पहा, लक्ष्मीचं लक्ष्मीची अजिबात इज्जत नाही रे देवा. म्हणजे ज्या लक्ष्मीला घरात ठेवायचं असतं, लपून ठेवायचं असतं, ती अशी आमच्या इथं बाहेर पडलेली आहे.
म्हणजे लोकांना कळत नाही हो. काही काही लोक स खरंच येडे असतात, त्यांना कोणत्या गोष्टीला महत्त्व आहे आणि कोणत्या गोष्टीला नाही अजिबात काही कळत नाही. आता ही लक्ष्मी पाहा ना, ही बाहेर आहे आणि आतमध्ये जी आपला कचरा काढते, साफ करते, तिलाच असं बाहेर ठेवलं.